आज तुम्ही जाहीरपणे शाळा घेतली सगळ्या मध्यप्रेमींची काय बरोबर आहे ड्रंक एन ड्राईव्ह चे मागचे वर्षी अंदाजन सहा चे वर लोकांना पूर्ण वर्षात पकडण्यात आला होता आणि ड्रंक एन ड्राईव्ह वर पोलिस विभागाचे पूर्ण झिरो टॉलरन्स आहे आणि त्या दृष्टिकोनातून मागच्या वर्षी जे जे लोक पकडले गेले होते त्यांचे एक विशेष ट्रेनिंग सत्र आज घेण्यात आली आणि हे निर्णय घेण्यात आलेले आहे की प्रत्येक सोमवारी जे जे त्या आठवड्यात अशा प्रकारचे मध्ये दिसतील त्यांना बोलून इथे ट्रेनिंग आणि मन परिवर्तन करण्याची ही मोहीम सुरू करण्यात आलेली आहे उद्देश स्पष्ट आहे की ड्रंक ड्राईव्ह वर झिरो टॉलरन्स आहे ते शहराच्या शिस्तीवर त्याचे विपरीत परिणाम होतो ॲक्सिडेंटचे प्रमाण त्याच्यामुळे होतो म्हणून हे पूर्णपणे बंद करू आणि पुणे शहरात पुढच्या काळात कोणीही दारू पिऊन वाहन चालवणार नाही ही उद्दिष्ट आम्ही स्वतः आमच्यासाठी आमचे पोलीस दलांसाठी ठेवलेले आणि जे काही शक्य असतील त्यावर करू आणि अशा प्रकारचे व्हायलेशन बंद करू त्याचबरोबर जे ट्रिपल सीट आणि रॉंग साईड चालवणारे जे व्हायलेशन्स आहे त्याचे व्हायलेटर्सची पण अशा प्रकारची ट्रेनिंग सत्र पुढचे कालात ट्रेनिंग आणि मन परिवर्तन सत्र पुढचे कालात आम्ही घेणार आहे आणि शहरात वाहतुकीचे शिस्ती आणण्याचे दृष्टिकोनातून आणि ऍक्सिडेंट्स चे, चे, चे प्रमाण कमी करण्याच्या दृष्टिकोनातून ही मोहीम सुरू केलेली आहे आज मोठ्या प्रमाणात लोक होते आणि मला विश्वास आहे की याचे एक चांगला परिणाम त्यांचेवर आणि इतर हे सगळ्यांनी बघून डिटरन्स दुसऱ्यांवर होईल की अशा प्रकारचे चुका ते करणार नाही आणि विशेष करून यामध्ये आपल्यासारखे जे पत्रकार मंडळी आहे आणि इतर सर्व जे लोक आहे हे हे, हे, हे लोकांना ज्यावेळी कडेल तर मला विश्वास आहे की अशा प्रकारचे व्हायलेशन्स मध्ये कमी येईल सर्जिकल स्ट्राईक सर्जिकल स्ट्राईक सांगायचे उद्देश असा आहे की जशा आम्ही ऍक्टिव्ह भूमिका घेतलेली आहे लोकांना लो इथे बोलून त्यांना समजावून सांगणे त्यांचे ट्रेनिंग सत्र घेणे आता आम्ही निर्णय घेतलेली आहे की मोटर वाहन कायद्याअंतर्गत जे काही पॉवर आम्हाला आहे त्याचे वापर करून याचे आणि ट्रिपल सीट व्हायोलेटर्स ची वाहन जप्ती करून त्या लायसन्स कॅन्सल करून कॅन्सल करून अशा प्रकारचे वेगवेगळी कायद्याचे वापर आम्ही कायद्याचे प्रोव्हिजनचे वापर आम्ही करणार आहे आणि खरं अर्थाने सर्जिकल स्ट्राईकच आहे जे काही शक्य आहे ते करणार आम्ही परंतु पुणे शहराला ही अशा प्रकारचे व्हायलेशन हद्दपार होईपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही अपघाताचं प्रमाण आहे ते चाळीस टक्केपर्यंत आपण कमी करणारे म्हणतात तर नेमक्या काय काय उपाय त्यामध्ये जे ड्रंक अँड ड्राईव्ह सांगितले ट्रिपल सीट सांगितले याचे व्यतिरिक्त जे, जे हॉटस्पॉट्स आहे ते हॉटस्पॉट्स आम्ही आयडेंटिफाय केलेले आहे अशा प्रकारचे वीस ते बाईस हॉटस्पॉट्स uh, आहे जिथे ॲक्सिडेंटचे प्रमाण जास्ती आहे त्या, त्या त्या स्पॉट्सला ट्रॅफिक इंजिनिअरिंग सोल्युशन्स काय आहे किंवा एन्फोर्समेंटमध्ये काय वाढ करायचे किंवा त्या परिसरात आणखी काय काय उपाययोजना करणे गरजेचे आहे अशा प्रकारचे हॉट ब्लॅक स्पॉट्स मॅनेजमेंटसाठी आम्ही विशेष उपाययोजना केलेली आहे जे पायलेटर्स जास्ती जे आरोपी आहे यामध्ये ट्रान्सपोर्टर्स हेवी व्हेकल्स असतील डम्पर्स असतील रेडीमिक्स असतील अशा प्रकारचे वाहनांकडून उल्लंघन होऊ देणार नाही यासाठी ड्रायव्हर्सवर आणि विशेष करून मालकांवर आता जसे फॉर एक्झाम्पल काही करून आर एम सीचे ट्रक निघत असते तर आम्ही कंपल्सरी करणार आहे की ते जोपर्यंत ब्रेथ एनलायझर होणार नाही त्याच तोपर्यंत ते गाडी त्यांच्या ते परिसरात बाहेर पडता कामा नये त्याचे फिटनेस वाहनांची किंवा ड्रायव्हरची फिटनेस ही जबाबदारी त्या आर एम सीचे ओनर्स ओनर्सवर राहील अशा प्रकारची वेगवेगळी जे मॅनेजमेंट आहे हेवी वाल्यांची ती पण आम्ही करणार आहे आणि कुठे स्पीड ब्रेकर्सची गरज आहे कुठे स्पीड ब्रेकर्सची गरज नाही इतर कुठे ॲक्सिडेंट्स होते काय कारणाने होते त्याचे शोध करून त्याच्यावर सोल्युशन काढणे अशा प्रकारचे वेगवेगळे दिशेने आम्ही काम करत आहे त्यामध्ये वेगवेगळे एन जी ओज आणि वेगवेगळे एक्सपर्ट्स याचे वापर होत आहे आणि आमचे जे वाहतूक शाखेचे टीम आहे ते पूर्णपणे त्याबद्दल स्टडी करून कारवाई त्याला आपण मधल्या काळात बंदी केली होती पुन्हा ती काही प्रमाणात सुरू झाली तर या पुढच्या काळात आपण पुढच्या काळात पंधरा दिवसाचे आत यावर पुन कॉम्प्रिहेन्सिव्ह आढावा घेऊन जे जे शहराचे भागा जिथे जिथे अवैध जिथे जिथे हेवी व्हेकल्स बंद करणे शक्य आहे ते पूर्णपणे बंद करण्यात येईल काही विशेष कॅम्प एरिया आणि त्या परिसरात मध्यभागी वाहत हेवी व्हेकल्स येतच आहे अशा दिसलेल्या त्याबद्दल आमचे विचार विमर्श सुरू आहे त्यांना पूर्णपणे अशा प्रकारचे हेवी व्हेकल्स बंदी घालले महाराज होते त्यांनी म्हणले की मी ड्राईव्ह अँड ड्राईव्ह केली नसता माझ्या कारवाई झाली त्या कारवाईकडे तुम्ही कसं बघता आणि अशा नागरिक असतील ट्रान्सपेरन्सी पारदर्शकता आणि आमची जे भूमिका आहे ती स्पष्ट आहे आम्ही पारदर्शक आहोत काही कारवाई करताना काही चूक होण्याची शक्यता नकारता येत नाही जर चूक झाले असतील त्यावर आम्ही पुलिस दलांच्या वतीने त्याचे आम्ही एपॉलॉजेटिक आहे त्यांना चूक आम्ही मान्य करणार आणि करेक्टिव्ह जे काही स्टेप्स आहेत ते आम्ही घेणार ही भूमिका आमची स्पष्ट आहे समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बकर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा